बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण द्या मागणीसाठी बंजारा समाज रस्त्यावर. मागणी मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. राज्यात आरक्षणाचा मुद्दा चांगलाच पेटलेला असताना आता बंजारा समाजही आक्रमक झाला आहे. अनुसूचित भटक्या जाती जमाती प्रवर्गातून आरक्षण द्यावे या मागणीसाठी आज बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यात बंजारा समाज रस्त्यावर उतरला. तहसील कार्यालयावर मोर्चा काढून तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करण्यात आले. गेल्या काही महिन्यापासून राज्यात मराठा समाज आरक्षणाचा प्रश्न चांगलाच गाजत असून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावे या मागणीसाठी जरांगे पाटील यांनी मुंबईत आंदोलन छेडले होते. या निर्णयाला ओबीसी समाजाने मोठा विरोध दर्शवला होता. ओबीसी प्रवर्गातील हक्क अबाधित ठेवण्यासाठी राज्यातील विविध ठिकाणी ओबीसी समाज रस्त्यावर उतरला होता. या पार्श्वभूमीवर आता बंजारा समाजाकडूनही आरक्षणासाठी आक्रमक पवित्रा घेतला जात आहे. आज मोताळा येथे मोठ्या संख्येने जमलेल्या बंजारा समाजाच्या नागरिकांनी सरकारविरोधात घोषणाबाजी करत मोर्चा काढला. आपल्या मागण्या मान्य न झाल्यास आणखी तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा बंजारा समाजाच्या नेत्यांनी यावेळी दिला. समाजाला अनुसूचित भटक्या जाती जमातीमध्ये समाविष्ट करून कायमस्वरूपी आरक्षण मिळाले पाहिजे अशी मागणी त्यांनी या निवेदनातून केली आहे. बंजारा समाजाचे नेते म्हणाले, आमच्या पिढ्यानपिढ्या झालेल्या हाल अपेष्टा, सामाजिक व शैक्षणिक मागासलेपण लक्षात घेऊन शासनाने त्वरित निर्णय द्यावा, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन छेडले जाईल, याची जबाबदारी शासनावर असेल. राज्यात आधीच आरक्षणाच्या मुद्द्यावरून वातावरण ढवळून निघाले असताना बंजारा समाजाने उचललेले हे आंदोलन सरकारसमोर नवे आव्हान ठरणार आहे.
आज आम्ही
आपण
बंजारा लबान समाजामार्फत तहसील कार्यालय मोताळा, जो आता 2 सप्टेंबरला जरांगे पाटलांनी जे उपोषण मुंबईला केलंय, त्या उपोषणाच्या दरम्यान ज्या दुसऱ्या क्रमांकावर बंजारा समाजा आणि लबान समाजाचा GR मध्ये यादीमध्ये जो उल्लेख आहे हैदराबाद गॅजेटचा, त्या हैदराबाद गॅजेटनुसार आमचा डोंगरात राहणारा बंजारा समाज व लबान समाज या समाजाला तो गॅजेट लागू करून हे आदिवासी ST प्रवर्गातून आमच्या लोकांना सर्टिफिकेट मिळून त्यांच्या व्हॅलिडिटी व्हायला पाहिजे.
राजू.
आणि आमचा समाज हा आज याचा GR सुद्धा मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी काढावा, एवढी निवेदन या ठिकाणी देण्यासाठी आम्ही आलो. एवढं.
शासनाचा जो 2 सप्टेंबरचा हैदराबाद गॅजेटच्या अनुषंगानं जो GR निर्गमित केला आहे, त्या अनुषंगानं खऱ्या अर्थानं वर्षानुवर्षे मागणी असलेली आमची आदिवासी बहुल भागामध्ये राहणारा हा समाज खऱ्या अर्थानं ST मध्ये मोडतो आणि म्हणून आमची एकमुखी समाजाची मागणी घेऊन या ठिकाणी आम्ही या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी सर्व तालुक्यातील समाज बांधव या ठिकाणी जमलो आहोत. ते